नमस्कार, Smart Life Healthy Food and Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक मराठमोळा पदार्थ ज्याचं की नाव आहे हुलपली. हुलपली चवीला आंबटगोड अशी खूप छान लागते. भाकरीसोबत तर त्याची चव दुप्पट होते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत मी 2 तासासाठी. इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ही पण मी 2 तास भिजवून घेतलेली आहे. हा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, हिरव्या चिंचेचा. प्रथम हिरवी चिंच धुवून स्वच्छ ती बॉईल करून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेला आहे, 1 चमचा गूळ घेतलेला आहे. इथे 1 कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 2 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. आणि पाण्याची क्वांटिटी तुम्हाला जेवढी हुलपली करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. फोडणीसाठी इथे मी हिंग, जिरं, मोहरी, हळद घेतलेली आहे. प्रथम पॅनमध्ये आपण तेल टाकून घेणार आहेत. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी तडतडून घेणार आहेत. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकून घेणार आहेत. आता आपण हिंग तयार करून घेतलेली पेस्ट टाकून घेऊन ती व्यवस्थित तळून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरच्याची पेस्ट पण टाकून घ्यायची आहे लगेच आपल्याला. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकदम मंद आचेवर त्याला पूर्ण खमंगपणा सुटेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. फायनली मी आता हळद ॲड करत आहे. हळद मी इथे फोडणीमध्येच टाकून घेणार आहे, त्यामुळे हुलपलीला छान असा ग्रीन कलर येतो. कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर थोडीशी तेलामध्ये आणि थोडीशी वरून टाकणार आहे मी. तेलामध्ये टाकलेली कोथिंबीर खमंगपणा जास्त वाढवते. आता हा चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. प्रथम मी कमी पाणी टाकून घेणार आहे, ज्यामुळे शेंगदाणे आणि डाळ आपली व्यवस्थित लवकर शिजून होईल. हे व्यवस्थित एक ते 2 उकळे आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कालवलेलं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये गूळ व कट केलेला कांदा टाकून घेत आहे मी. आता याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. यामध्ये कालवलेलं पीठ मी टाकून घेणार आहे व मिश्रण व्यवस्थित हलवून घेणार आहे. हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कोमट केलेलं पाणी टाकत आहे मी. इथे मी 2 कप पाणी ॲड केलेलं आहे.
आता व्यवस्थित हलवून ठेवून ते आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. परत 1 ते 2 उकळ्या आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. फायनली ॲड करून घ्यायचं आहे मीठ. आता इथे उकळी आलेली आहे, आपली हुलपली तयार झालेली आहे. ही हुलपली टेस्टला खूपच छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.